तांदळाच्या पिठाची उकडीची मऊ लुसलुशीत भाकरी जर आपल्याला न थापता तयार करायची असेल आणि सोबतच जर ती आपल्याला उचलता येत नसेल, तव्यात घालता येत नसेल तर आज इथे आपण ही भाकरी कशा पद्धतीने तयार करून घेणार आहोत, सोबतच ही तव्यात कशा पद्धतीने घालायची आहे, भाकरी अजिबात तुटू नये किंवा ती अगदी व्यवस्थित टम्म फुगलेली आणि अशीच मऊ लुसलुशीत तयार होण्यासाठी काय करायचं आहे हे आज इथे आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर पाहणार आहोत. इथे तुम्ही या भाकरीचं टेक्स्चर बघू शकता, अगदी पातळ आणि पातळ पापुत्रा सुटलेली मऊ लुसलुशीत अशी पांढरी शुभ्र ही पाण्यावरची भाकरी आपण तयार केलेली आहे. तर अगदी अशीच भाकरी तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता बरेच वेळा पाण्यावरची भाकरी करायची म्हटली की त्याची उकड कितपत करून घ्यायची आहे, ही भाकरी आपण थापता येत नसेल तर कशा पद्धतीने तयार करायची आहे याबद्दलच्या बारीक सारीक टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी शेवटपर्यंत पाहायला मिळणार आहेत. तर सुरुवातीला ही भाकरी तयार करण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये दोन वाटी इतकं पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. पाण्याला छान खळखळून उकळी आली की आपण गॅस बंद करायचा आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण दोन वाटी इतकं तांदळाचं पीठ हे चाळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला भाकरीच्या पिठामध्ये मीठ चालत असेल तर तुम्ही यामध्ये चिमूटभर मीठ देखील घालून घेऊ शकता. आता इथे पीठ घालून घेत असताना दुसरी वाटी जी आहे ती आपण थोडीशी कमी भरून घेतलेली आहे, म्हणजे पाण्याचं अचूक प्रमाण या पिठाला लागतं आणि पीठ कोरडं देखील होत नाही. अशा पद्धतीने आता या पिठावर आपण हे उकळतं पाणी घालून घ्यायचं. चमच्यानी किंवा कालथ्यानी आपल्याला हे पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण पिठामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने मिक्स करून घेत आहे. नेहमी आपण उकड काढून घेत असताना पाण्यामध्ये पीठ घालतो आणि ते एखाद्या लाटण्याने किंवा चमच्याने घोटून वाफ काढून घेतो. तर इथे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ही उकड काढून घेतलेली आहे. या पद्धतीने उकड काढली तरी देखील भाकरी अगदी मऊ लुसलुशीत तयार होते. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की जर पाणी जास्त झालं तर भाकरी व्यवस्थित तयार होत नाही आणि जर पाणी कमी झालं तर भाकरी तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे दाखवत असलेल्या प्रमाणानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालून हे पीठ या प्रकारे मळून घ्यायचं आहे. आता हाताला सोसवेल इतकं हे पीठ थोडंसं कोमट झालं की हलक्या हाताने आपल्याला पाण्याचा हात लावून हे मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने पाण्याचा हात लावून मळून घेतलं की हाताला चटके देखील बसत नाही. जर तुम्हाला इथे डायरेक्ट हाताने हे पीठ गरम असताना मळून घेता येत नसेल तर एखाद्या जाड प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करायचा आणि त्यामध्ये हे पीठ घालून मळून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटके देखील बसत नाहीत आणि पिठाच्या गुठळ्या देखील होत नाही.
आता या पद्धतीने पीठ मळून घेतलं की याचा गोळा तयार करून घ्यायचा. जर तुम्ही पहिल्यांदाच भाकरी तयार करणार असाल तर सुरुवातीला छोटा गोळा घेऊन छोटी भाकरी तयार करून बघावी आणि जशी जशी आपल्याला सवय होईल त्या पद्धतीने तुम्ही मोठा गोळा घेऊन मोठी भाकरी देखील तयार करू शकता. आता इथे प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे आणि त्यावर सुती कापड ओलं करून पिळून या पद्धतीने गोळा ठेवून लाटण्याच्या सहाय्याने आपण ही भाकरी हवी तितकी पातळ लाटून घेणार आहोत. इथे आपण सुती कपड्याच्या खाली प्लास्टिकचा पेपर ठेवलेला आहे, ज्यामुळे आपण भाकरी अगदी व्यवस्थित फिरवून फिरवून लाटू शकतो, म्हणजे आपल्याला पोलपाट हलवून भाकरी लाटून घेण्याची गरज लागत नाही. तर या पद्धतीने सुती कपड्याचा वापर केला की आपण भाकरी हवी तितकी पातळ देखील लाटून घेऊ शकतो. सोबतच ती सारखी आपल्याला उचलून देखील घ्यावी लागत नाही आणि आपल्याला तव्यात घालण्यासाठी देखील ती अगदी सोपी जाते. आता इतपत भाकरी लाटून घेतली की या पद्धतीने पाण्याचा हात लावून आपल्याला यावर बोटं उमटवून घ्यायची आहे. इथे मी ही बोटं उमटवून घेतलेली आहेत, म्हणजे ही भाकरी अगदी पाण्यावर थापलेल्या भाकरीसारखी तयार होते. जर तुम्हाला हातावर भाकरी उचलून तव्यात घालता येत असेल तर अशा पद्धतीने कपड्यावरून काढून हातावर घेऊन ती तुम्ही तव्यात घालून घेऊ शकता, किंवा या सुती कपड्यासहित आपण या पद्धतीने तव्यावर घातली की भाकरी उचलताना तुटत नाही किंवा तव्यात घालताना ती तुटली जात नाही. या पद्धतीने तुम्ही अगदी सहजरित्या भाकरी ही तव्यात घालून घेऊ शकता. तवा हा भाकरी शेकवून घेत असताना मध्यम आचेवर दहा मिनिटं आधी छान असा गरम करून घ्यायचा आहे. भाकरी घालताना तवा मंद आचेवर ठेवायचा आणि भाकरी घालून झाल्यानंतर वरच्या साईडला पाणी लावून घ्यायचं आहे. आता हे पाणी लावलेली बाजू कोरडी झाली की भाकरी आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि त्यानंतर दुसरी बाजू आपल्याला किंवा भाकरी पूर्णपणे शेकवून घेईपर्यंत गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आहे. आता दुसरी बाजू एक मिनिटभर मोठ्या आचेवरच छान अशी शेकवून झाली, याला खालच्या साईडला हलकेसे डाग पडले की मग आपल्याला ती पलटून घ्यायची आहे आणि मोठ्या आचेवरच ही भाकरी टम्म फुगेपर्यंत आपल्याला शेकवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने चारी बाजूनी भाकरी व्यवस्थित शेकवून घेतली आणि ती टम्म फुगलेली तयार झाली की ती थंड झाल्यावर अजिबात कडक किंवा वातट होत नाही. जर भाकरी शेकवून घेत असताना गॅस आपण मंद आचेवर ठेवला तर भाकरी हवी तशी शेकली जात नाही आणि सोबतच ती कडक आणि वातट होते. त्यासोबतच जर भाकरी कच्ची राहिली तरी देखील त्याचे तुकडे पडू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीने सुरुवातीला मंद आचेवर आणि शेवटपर्यंत मोठ्या आचेवर गॅस ठेवून या प्रकारे आपण भाकरी खरपूस अशी भाजून घेतली की ती अजिबात वातट होत नाही आणि बराच वेळ मऊ लुसलुशीत देखील राहते. आता भाकरी तयार करून झाल्यानंतर ती आपण एखाद्या जाळीवर किंवा टोपल्यात काढून घ्यायची. थोडीशी कोमट झाली की मग तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवू शकता, म्हणजे ती बराच वेळ मऊ लुसलुशीत राहते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत अशी ही तांदळाची पांढरी शुभ्र भाकरी झालेली आहे.
ज्यांना कमी शेकवलेली भाकरी आवडते त्यांनी कमी शेकवून या पद्धतीने तयार करून घेऊ शकता किंवा ज्यांना जास्त डाग असलेली भाकरी आवडत असेल ते जास्त मोठ्या आचेवर ही भाकरी थोडं जास्त वेळ शेकवून या प्रकारे तयार करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आज इथे आपण अगदी सोप्या पद्धतीने पाण्यावरची भाकरी न थापता कशी तयार करायची, सोबतच ती तव्यात कशा पद्धतीने घालून घ्यायची हे अगदी सविस्तर पाहिलेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा.